पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Maratha आरक्षणाच्या हक्कासाठी आता थांबायचं नसून शांततेत मुंबईच्या दिशेने जायचं असल्याचे आवाहन Manoj Jarange पाटील यांनी केले. सरकारकडून जाणीवपूर्वक आपली अडवणूक असल्याचा आरोपही जरांगे यांनी केलाय. कोणत्याही परिस्थितीत मुंबई गाठायची असल्याचे जरांगे म्हटले आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर निर्णायक आंदोलनाची घोषणा केल्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange पाटील यांनी मुंबईकडे कूच करण्याआधी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मराठा समाज बांधवांना संबोधित केले. जरांगे पाटील यांनी मराठा समाज बांधवांना आवाहन करताना म्हटले की कोणी कितीही डिवचलं तरी शांत राहायचं, कोणी दगडफेक हिंसाचार करायचं नसल्याचे त्यांनी म्हटले. Manoj Jarange पाटील यांनी म्हटले की खोट्या हिंदूंकडून खऱ्या हिंदूंना त्रास दिला जातोय. आम्ही हक्क मागण्यासाठी मुंबईत जात आहोत, कोणतीही धिंगाणा दंगल करायला जात नाही, तरीही आमची अडवणूक कशाला करताय असा प्रश्न जरांगे यांनी केला. तुम्ही हिंदू विरोधी काम का करताय? हिंदुत्वाशी ज्याचं देणं घेणं नाही त्यांच्याकडूनच अडवणूक सुरू असल्याचा आरोप जरांगे यांनी सरकारवर केला. सणावाराच्या दिवशी हिंदूंना त्रास देण्यासाठीच पंतप्रधान मोदी आणि शहा यांनी मुख्यमंत्रीपदी फडणवीसांना बसवले का असा सवाल जरांगे यांनी केला. सणासुदीच्या दिवसात सरकारलाच वातावरण खराब करायचं आहे. मोर्चाबाबत आणि आपल्या मागण्यांबाबत सरकारला सांगून 4 महिने झाले आहेत, तरी कोणतीही हालचाल नाही. हे सरकार इंग्रजांपेक्षा वाईट आहे. इंग्रजांनी अडवणूक केली नाही तेवढी अडवणूक या सरकारकडून केल्या सुरू असल्याचा आरोप जरांगे यांनी केला. गणेशोत्सवाच्या नावाखाली सरकारने डाव साधला असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. चूक लपवण्यासाठी देवाचा आधार घेतला जात आहे. आम्ही देखील हिंदू आहोत, सण उत्सव आम्ही देखील साजरे करतो, पण आम्हाला मोर्चासाठी परवानगी नाकारत आहेत. आपल्या लढ्याला सगळ्यांचा पाठिंबा आहे. दलित, मुस्लिम, ओबीसी सगळ्या घटकाचा पाठिंबा असल्याचे पाटील यांनी सांगितले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.